शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपण जे साताऱ्यासाठी गाडी भरली होती शेलार साहेबांसाठी, त्यानंतर म्हटलं होतं की आपण आता नेक्स्ट गाडी जी भरणार आहे त्याच्यामध्ये श्री.सागर बहुले वडगाव घेनंद पुणे यांच्यासाठी आपण मार्केट लिंबू भरणार आहे. तर हा आता मार्केट लिंबू भरायचा चालू आहे. तर आता मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण लिंबूबद्दल सविस्तर माहिती घेणार तर आहोतच, त्याचबरोबर आपण हे जे नियोजन साहेबांनी जे नियोजन केलेलं आहे बहुले साहेबांनी त्याबद्दल सुद्धा माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो बघू शकतोय पहिली गोष्ट ही अडीच वर्षाची कलमी रोपं आहेत. आता लिंबू म्हटलं तर लिंबूमध्ये दोन व्हरायटी आहेत, एक तर कागदी लिंबू आणि मार्केट लिंबू. आता मार्केट लिंबू जे आहे त्याच्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहोत. तर आता पहिली गोष्ट कागदी लिंबू म्हणजे काय की ते बियाचं रोप येतं आहे, कागदासारखी पातळ साल राहते, त्यामुळे त्याला पेपर लेमन किंवा कागदी लिंबू म्हटलं जातं आहे. काट्याचा लिंबू वर्षातनं सीझनेबल येणारं फळ, पातळ सालीचा असा तो लिंबू आहे. लागवड म्हटलं तर पंधरा बाय पंधरावर एकरी दोनशे रोपं लावायचे आहेत. आणि आता त्याच्या जर विरुद्ध आपण बघितलं तर कलमी रोप येते. आता कलमी रोपाचं वैशिष्ट्य म्हटलं तर हे गुटी कलमाचं रोप येतं आहे, कलमी झाड आहे आणि लवकर येणारं, कागदी लिंबूपेक्षा लवकर उत्पादन उत्पादन देणारं असं हे झाड आहे. आणि आपल्याकडं दोन्ही जातींमध्ये दीड वर्ष आणि अडीच वर्ष अशी दोन्ही साईजमध्ये झाडं अवेलेबल आहेत. आणि आपण जे मार्केट लिंबू म्हणतोय तर हा मार्केट लिंबू हा गुटी कलमाचा येतोय. हे अडीच वर्षाची रोपं आहेत, लावल्यानंतर आपल्याला सहा महिने वर्षभरातच लिंबू चालू होतोय, कारण ह्या काही झाडांना आता लिंबू लागलेला आहे, छोटी छोटी फळं दिसत आहेत आपल्याला. तर अशा पद्धतीची जी झाडं आहेत ती लावली की आपल्याला सहा महिने वर्षभरातच उत्पादन धरता येतंय. लागवड अंतर म्हटलं तर बारा बाय बारावर एकरी ती तीनशे रोपं लावायची आहेत. आता सागर बहुले जे आहेत ते आपले आपल्यासोबत बरेच एक दोन तीन वर्ष झालं बोलत होते, त्यांचं नियोजन होतं, दोन वर्ष तर झालेले आहेत. त्यानंतर त्यांनी हे नियोजन घेतलेलं आहे की दो एक आपल्याला पंधरा दिवसापूर्वी त्यांनी बुकिंग केलं होतं. बुकिंग केल्यानंतर आज आपली गाडी त्या भागात आपण नाशिक साईडला जात होती, संगमनेर हे नियोजन आहे. तर याच्यामध्ये आपण ते रोपांचं त्यांचं लोडिंग घेतलेलं आहे, शंभर झाडं भरायची आहेत. आणि तसंच ह्या गाडीमध्ये पुढं आपण जो काय माल आहे त्याचेसुद्धा जमेल तसं आंबा नारळ जे काय भरणार आहे त्याचं आपण लोडिंग बघणार आहोत. आणि मित्रांनो बघू शकतोय नर्सरीमध्ये अशा ज्या गाड्या आहेत ते लोडिंग अनलोडिंगचं काम चालू आहे. डेली चाळीस पन्नास गाड्यांचं नियोजन चालू राहतं आहे. तर मित्रांनो बघू शकतो आपण की कशा पद्धतीनं ही रोपं क्वालिटी दर्जाची रोपं आहेत. आता ज्या भागामध्ये अति पाऊस आहे किंवा पाणी निचरा जमीन होणारी जे नाही, पाणी निचरा न होणारी अशी जमीन आहे तर त्यामध्ये आपल्याला हा ग्राफ्टेड कलमी लिंबू लावायचा आहे आणि जिथं ड्राय भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला कागदी लिंबू लावायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारची डिटेल माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि नर्सरीवर येणं शक्य असेल तर नर्सरीला व्हिजिट करा, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकता. आता भोले साहेबांनी सुद्धा आपली नर्सरी बघितलेली नाही, ऑनलाईन बुकिंग घेतलेलं आहे. आणि आज आपण त्यांचं हे नियोजन लोडिंगचं घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे आता मार्केट लिंबूमध्ये दीड वर्षाचं पण रोप आहे, अडीच वर्षाचं हे रोप आहे. आणि आता जे मगाशी मी तुम्हाला म्हटलं की फ्लॉवरिंग फ्रुटिंग चालू झालेलं आहे, तर हे अशा पद्धतीने आपण बघू शकतो मित्रांनो की कशा पद्धतीने ह्या अडीच वर्षाच्या झाडाला फ्लॉवरिंग फ्रुटिंग जे चालू झालेलं आहे ते अशा पद्धतीचं आपल्याला दिसत आहे. तर बघू शकतो अशा पद्धतीची ही ग्राफ्टेड लिंबू लावण्यामागं लवकर उत्पादन, जास्त उत्पादन, भरघोस उत्पादन, क-, बिगर काटा अशी त्याची वैशिष्ट्य आहेत. बारा बाय बारावर म्हणून तर आपण लागवड घेतोय, पंधरा बाय पंधरा, अठरा बाय अठरा, वीस बाय वीस करायची गरज नाही आहे. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्याही प्रकारची फळबाग असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारची प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. कारण आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये शासन मान्यता महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्याला मिळतात आणि सर्व रोपं ही अशी खात्रीशीर आहेत आपल्याकडं. त्यासाठी तुम्ही एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या किंवा ऑनलाईन बुकिंग करा. तर मित्रांनो, भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.